रेशनकार्ड धारक नागरिकांसाठी एक महत्त्वाची सुधारणा लागू करण्यात आली आहे. जर तुम्ही सुद्धा त्यापैकी एक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. पूर्वी जर तुम्ही तुमच्या अनुदानित रेशन स्टोअरमधून एक विशिष्ट काळात धान्य गोळा केले असेल तर ते तुम्हाला पुढील महिन्यात पुरवले जाईल. मात्र आता ही व्यवस्था सरकारने पूर्णपणे बंद केली आहे. मित्रांनो, काय अपडेट आहे संपूर्ण आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, कारण की आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेणार असतो. चला तर काय अपडेट आहे पाहूयात. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या परिपत्रकाद्वारे राज्यातील सर्व धान्य विक्रेत्यांना काही महत्त्वाच्या सूचना पाठवण्यात आल्या आहेत. रेशनकार्ड धारकांना प्रति व्यक्ती 2 किलो गहू व 3 किलो तांदूळ मिळत असल्याचे निदर्शनात आले. तथापि लाभार्थी त्यांचे वाटप केलेले सर्व धान्य एकाच वेळी गोळा करू शकत नाहीत. परिणामी त्यांना मागील महिन्याचे धान्य पुढील महिन्यात 7 दिवसाच्या आत मिळू शकते. या व्यवस्थेला अन्न व नागरी पुरवठा विभागाने मान्यता दिली आहे. पण विविध कारणामुळे रेशनकार्ड विक्रेत्यांना नेहमीपेक्षा लवकर उरलेला धान्याचा साठा आणि अतिरिक्त धान्याचा साठा मोजणे आवश्यक होते. त्यामुळे बेईमान धान्य दुकानदाराचा फायदा होत असून ते काळा बाजार करत होते. उर्वरित धान्य विक्रीस परवानगी नसल्याने उर्वरित धान्याचा सर्व नोंदणी जिल्हा पुरवठा अधिकारी तसेच तालुका व शहरी अन्नधान्य वितरक यांच्याकडे जमा कराव्या लागल्या. या नियमाने अनेक अडचणी निर्माण होत असल्याचे आपल्याला स्पष्ट होत आहे. मित्रांनो, या दरम्यान एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली त्यावर एक नजर टाकूयात. नवीन नियम लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली. बैठकीत स्वस्त धान्य वितरणातील त्रुटीबाबत चर्चा झाली. लाभार्थ्यांना पुढील महिन्याच्या 7 तारखेपर्यंत धान्य खरेदी करण्याची मुभा देण्याऐवजी त्यांना त्याच महिन्याच्या आत खरेदी करणे बंधनकारक करण्यात यावे असा प्रस्ताव देखील करण्यात आला. याशिवाय परवडणाऱ्या दुकानदाराला सामान धान्य कोटा वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या योजनेमुळे राज्यातील धान्याच्या काळ्या बाजाराला आळा बसेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांना वेळेवर धान्य मिळावे यासाठी सर्व नागरिकांनी या बदलांची नोंद घेणे आवश्यक आहे. असे करण्यास सरकारला अपयश आले तर सरकार ही योजना बंद सुद्धा करू शकते. मित्रांनो, अपडेट कशी वाटली? अपडेट जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.